नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त थोडीशी माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ महाराज ज्या ज्यांना भगवान दत्तात्रयाचा अवतार असे अवतार मानले जाते आणि ते हिंदू धर्मातील ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिदेवतांचे एकरूप आहे. दत्त संप्रदायात स्वामी समर्थ हे श्रीपाद श्रीवल्ल श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे तिसरे पूर्ण अवतार म्हणून <clears throat> आपण त्यांची पूजा करतो. तसेच चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वितीयेला या तिथीला आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन साजरा करतो आणि हा दिवस भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो, कारण याच दिवशी स्वामींनी आपल्या दिव्य उपस्थितीने उपस्थितीने भक्तांना दर्शन दिले होते. आज सोमवार एकतीस मार्च रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन साजरा होत आहे. तसेच <clears throat> एकोणीसशे छप्पनच्या सुमारास महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे स्वामी आले होते आणि तिथे आणि तिथे तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी समाधी घेईपर्यंत सुमारे बावीस वर्ष वास्तव्य केले. त्यांनी संपूर्ण भारतीय उपखंडात भ्रमण करून विविध ठिकाणी आपल्या भक्तांना उप उपदेशांनी लाभान्वित केले. तसेच दत्तात्रयाचा तिसरा अवतार म्हणून स्वामी महाराज प्रकटले. पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून चो चोवीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या छेलीखेडा नावाच्या गावात एक वटवृक्षाजवळ श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले होते. अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात अठराशे छप्पनमध्ये त्यांचे दर्शन झाले. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीयेचा द्वितीया तिथीचा. त्यानुसार यावर्षी एकतीस मार्चला सोमवारी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस साजरा केला जात आहे. श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतर स्वामी समर्थ महाराज हे भगवान श्री दत्तात्रयाचे तिसरा अवतार मानले जातात. <clears throat> अशी मान्यता आहे की अक्कलकोटमध्ये प्रकट होण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराज हे मंगळवेढा येथे आले होते आणि तेथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोटला आले. तसेच श्री स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा अक्कल अक्कलकोटला आले तेव्हा खंडोबा मंदिरात स्थानापन्न झाले. या ठिकाणच्या मुक्कामात त्यांनी अनेक चमत्कार केले. तसेच विशेष म्हणजे त्यांनी कोणातही कधीच फरक केला नाही. आपल्या मुक्कामात त्यांनी सर्वांना सांगितले की ते यजुर्वेदी ब्राह्मण आहेत, त्यांचे गोत्र कश्यप आहेत आणि राशी मीन आहे. त्यांनी आपले शिष्य श्री बाळप्पा आणि श्री चोळप्पा यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर ते तिथून तेथून सम सं संपूर्ण देशांचा दौरा केला. तसेच या दौऱ्यात ते सर्वत्र वेगवेगळ्या नावाने ओळखले गेले. त्या त्यानंतर वयाच्या सहाशेव्या वर्षी महासमाधी घेतली. ही ही कथा अशी आहे की श्री स्वामी समर्थांनी विविध विविध ठिकाणी चारशे वर्ष तपश्चर्या केली. सन चौदाशे.
अठ्ठावन्नमध्ये नृसिंह सरस्वती श्रीशैल्य यात्रेनिमित्त कर्दळ कर्दळीच्या जंगलात ते गायब झाले. अशी एक प्रचलित कथा आहे की या जंगलात स्वामी तीनशे वर्ष समाधी अवस्थेत होते. दरम्यान मुंग्यांनी त्यांच्या शरीराभोवती एक कुंड तयार केले. एके दिवशी लाकूडतोड्याने या ठिकाणी असलेल्या झाडावर जोरात वार केला तेव्हा त्याला रक्त दिसले आणि एक वृद्ध योगी सा ध्यानात मग्न दिसला. त्यानंतर लाकूडतोड्याने त्यांच्यासमोर नतमस्तक झाले आणि क्षमा मागू लागला. त्यावर स्वामी महाराज म्हणाले की ही तुझी ही तुमची चूक नसून पुन्हा जनतेची सेवा करणे हा माझ्यासाठी ईश्वरी आदेश असल्याचं म्हटलं. त्यानंतर नवीन स्वरूपात ते अठराशे छप्पन्न ते तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तरपर्यंत अक्कलकोट येथे राहिले. त्यांच्या आयुष्याची शेवटची बावीस वर्ष तिथे घालवली. त्यांनी त्यांची शेवटची वर्षे एका वटवृक्षाखाली घालवली. तिथे त्यांनी वयाच्या सहाशेव्या वर्षी महासमाधी घेतली. असे म्हटले जाते की जेव्हा त्यांनी समाधी घेतली तेव्हा त्यांच्या आत्मा दोन भागा दोन भागात विभागल्या गेल्या. एका एक भाग वटवृक्षात विलीन झाला, तो आता त्यांची समाधी म्हणून पूजला जातो. दुसरा भाग साईबाबामध्ये विलीन झाला. हव्या त्या स्वरूपात त्या ते भक्तांना भेटले. श्री स्वामी समर्थ हे पूर्ण ब्रह्माच्या स्वरूपातील श्री दत्त महाराजांचे तिसरे अवतार असल्यामुळे श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना कायम हव्या त्या स्वरूपात दर्शन दिले आहे. ज्या रूपात ते आपल्या भक्तांना पूर्वी दिसले त्याच रूपात दर्शन देत असत. काही भक्तांनी त्यांना श्री विठू माऊली, काहींनी तर श्री भगवान विष्णू, तर काहींनी भगवती म्हणून पाहिले आणि अनुभवले देखील. प्रत्येक अडचणीत, संकटात श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात असे अनुभव स्वामींच्या भक्तांकडून अनेक वेळा सांगितले गेले आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी महाराजांचं वाक्य आजही त्यांच्या भक्तांना प्रत्येक संकटात आधार देतं. तसेच हम गया नहीं जिंदा है हे सुद्धा वाक्य भक्तांना संकटात खूप आधार देतं. तसेच महाराज तसेच महाराजांचा तारक मंत्रही खूप खूप शक्तिशाली आहे आणि बऱ्याच बऱ्याच भक्तांना तारक मंत्रांमुळे संकटातून सु सुटका मिळाली आहे. मलाही महाराजांचा खूप मोठा अनुभव आहे. तसेच मलाही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त काही थोडीशी माहिती भेटली आहे, ती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअरही नक्की करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन माहितीसह. श्री स्वामी समर्थ.